चहा, पाऊस आणि मक्याची कणसं, कोणालाही मोह आवरता येणार नाही इतकं सुंदर समीकरण. मग ते मक्याचे दाणे उकडलेले असो, भाजलेले असो किंवा मग त्यापासून बनवलेला एखादा पदार्थ. आज आपण या मक्याच्या दाण्यांपासून उपमा बनवतोय. रंग तर पहा काय सुरेख आहे, नुसते पाहूनच प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल. आणि चव म्हणाल तर खाता क्षणी तृप्तीचा ढेकर येईल. रेसिपी खूप सोपी आहे, टिप्स सोबत तुमच्यासोबत शेअर केली आहे. पटकन सुरुवात करूया. कॉर्नचा उपमा बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी स्वीट कॉर्न घेतलेत, मक्याचे दाणे. साधारण मोठ्या आकाराचे दोन कणसं मी इथं सोलून घेतलेले आहेत. आणि हे कॉर्न जे आहे ते उकडलेले नाही आहेत, तसेच आहेत. आता याला आपण हलकंसं मिक्सरमध्ये क्रश करून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये हे स्वीट कॉर्न घालायचं. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं. एकदा बटन चालू करायचं, चमच्याने याला खालीवर करायचं आणि पुन्हा फिरवून घ्यायचं. म्हणजे मग दोन ते तीन टप्प्यामध्ये व्यवस्थित हे जाडसर वाटलं जातं. हे मिक्सरला मी जाडसर असं वाटून घेतलंय. याच्यामध्ये मक्याचे दाणे थोडेफार तसेच आहेत आणि जे वाटलं गेलंय तेही अगदी खूप जास्त पातळ पेस्ट नाही केलेली, असे याचे क्रश करून घेतलं. खूप जास्त पेस्ट पण करायची नाही, नाहीतर मग उपमा जो आहे तो अगदी गिच्च होतो, त्यामुळे थोडं जाडसर वाटून घ्यायचं. स्वीट कॉर्न आपले थोडेसे क्रश करून झालेत, लगेच उपमा करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी कढई गरम करत ठेवले. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तेल. उपम्यासाठी तेल खूप जास्त लागत नाही, अगदी दोन चमचे पुरेसं होतं, पण तरीही तुम्ही आवडीनुसार थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल. तर इथं मी दोन टेबलस्पून तेल घेतलं. आपलं तेल गरम झालं, यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. तर इथं मी जिरा मोहरीचा तडका देणार नाहीये, डायरेक्ट कांद्याची फोडणी करणार आहे. तर एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. या उपम्यासाठी ना कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे उपमा छान असा क्रंची लागतो. आणि कांदा खूप बारीक चिरलेला नाहीये, मध्यम आकारामध्ये कापून घ्यायचा. कांदा परतत असताना सुद्धा खूप लालसर होईपर्यंत परतायचा नाही, थोडासा मऊसूत होऊन याचा उग्रवास जाईपर्यंत याला परतून घेऊया. कांदा इथं थोडासा परतत आलाय, हे बघा थोडा मऊसूत झालाय. आता या स्टेपला यामध्ये बाकीच्या भाज्या घालूया. पाव वाटी फ्रोझनचे ग्रीन पीस, एक दहा ते बारा काजूच्या पाकळ्या, याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे तुम्ही डाळी करून घातले ना त्या सुद्धा खूप छान लागतात. थोडासा कढीपत्ता इथं घेतलाय मी. कढीपत्ता घालत असताना थोडासा असा तोडून घालायचा. तीन बारीक चिरलेल्या मिरच्या आणि इथं पाव वाटी टोमॅटो घेतले. टोमॅटोच्या बिया काढून त्याचा पांढरा जो गर असतो आतला तो सुद्धा काढून घेतलाय आणि मग फोडी करून घेतलाय, म्हणजे उपमा आपला आंबट होणार नाही. आणि आता याला परतून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि याला परतून घ्यायचं. भाज्या खूप गळेपर्यंत किंवा खूप शिजेपर्यंत घालाय परतायच्या नाही. टोमॅटो आपल्याला आहे तसेच चौकोनी राहिले पाहिजेत, याला पाणी सुटू द्यायचं नाही अजिबात. आणि फ्रोझनचे ग्रीन पीस वापरले त्यामुळे जास्त शिजवावे लागत नाही, पटकन ते भाजले जातात. गॅस मोठा ठेवून एक मिनिटभर याला मी परतून घेतलं. गॅस बारीक अजिबात ठेवू नका, नाहीतर याला खूप पाणी सुटायला लागेल. गॅस मोठा ठेवूनच परतून घ्यायचं. मिनिटभर याला परतून घेतलं. गॅस कमी करत आणि यामध्ये पावडर मसाले घालूयात. अर्धा चमचा हिंग, याच्यासाठी हिंग थोडं जास्त वापरायचं म्हणजे उपम्याची चव जास्त खुलून येते. अर्धा चमचा हळद आणि अर्धा छोटा चमचा इथं मी लाल तिखट वापरले, कारण मिरच्या सुद्धा आपण वापरलेत, तो थोड्याशा रंगासाठी वापरले, पण तुम्हाला जर नको असेल तर स्किप केलं तरी चालेल. मसाले थोडेसे परतून घेऊया. याला फक्त मिसळून घेतलं. यामध्ये क्रश करून घेतलेले संपूर्ण स्वीट कॉर्न घालायचे किंवा मक्याचे दाणे घालायचे. तर हे पहा, आपण स्वीट कॉर्न शिजवले नव्हते तरीही क्रश करत असताना याला पाणी सुटले, त्यामुळे स्वीट कॉर्न उकडून घ्यायची वगैरे काही गरज नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. याला एकजीव मिसळून घेऊयात. एकजीव छान मिसळून घेतलं याला. आता यावर प्लेट झाकूयात. गॅस मध्यम किंवा कमी ठेवूयात आणि याला एक चांगली दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची. घ्यायचेच होते. दोन मिनिटं वाफ देत असताना मात्र याच्यावरची प्लेट काढायची आणि याला खालीवर मिसळून घ्यायचं, म्हणजे ना कॉर्न एकसारखे शिजले जातात, खाली करपणार नाही जास्त. यावर पुन्हा प्लेट झाकूयात आणि पुन्हा मिनिटभर वाफ दिलेत. दोन तीन मिनिटं झालेली आहेत. हे पहा, छान वाफ आली आहे आणि याला कडेने तेल सुटायला सुरुवात झाली आहे. याला एकदा मिसळून घेऊयात आणि मग वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, मिसळून घेऊयात आणि गरम गरम आपला कॉर्नचा उपमा सर्व करूयात. हा थोडासा ओलसर वाटतोय, गार झालाय की ना थोडा मोकळा मोकळा होतो, पण आता मी याला गरम गरमच सर्व करणार आहे. पटकन आपली थाळी सर्व करूयात.
आणि अशा छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर your recipe बुकला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.